हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, महिलांना मासिक पाळीशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागणं हे फारच कॉमन आहे. कधी पाळी खूप लवकर येते तर कधी उशिरा. पाळी वेळेवर येते असं क्वचितच होतं. महिलांच्या मासिक पाळीची सायकल अठ्ठावीस दिवसांची असून ती सदा मागे पुढे होत राहते. पण जर अनेक महिने पिरियड्स येत नसतील तर त्याला अनियमित पिरियड्स असे म्हणतात. थायरॉइड असणं, वजन वाढणं, वजन कमी होणं, ताणतणाव, आहारात पोषणाची कमतरता, जास्त व्यायाम, बर्थ कंट्रोल पिल्स यामुळे पिरियड्स अनियमित होतात. काही घरगुती उपायांनी तुम्ही पाळी नियमित करू शकता. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाळी नियमित करण्यासाठी काही घरगुती उपाय पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला उपाय आहे आल्याचा चहा पिणे. मासिक पाळी नियमित येण्यासाठी आळ्याचा चहा प्यायला हवा. यामुळे शरीरात हीट तयार होते, ज्यामुळे पाळी नियमित येते. या व्यतिरिक्त पाळीत जाणवणाऱ्या वेदनांपासून सुद्धा आराम मिळतो. आले हे अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणांनी समृद्ध असते. या व्यतिरिक्त यातील जिंजरॉल मासिक पाळीतील वेदनांपासून आराम देतो. सगळ्यात प्रथम एका पातेल्यात आलं बारीक करून घाला. नंतर त्यामध्ये थोडं पाणी टाका. उकळ आल्यानंतर गॅस बंद करा आणि ते गरम गरम प्या. दुसरा उपाय आहे कच्ची पपई खा. कच्ची पपई पाळी नियमित करण्यास फार उपयुक्त ठरते. यातील कॅरोटीन मध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे महिलांच्या शरीरात एस्ट्रोजन हार्मोन्स लेवल कंट्रोल होतो. या व्यतिरिक्त पपई फायबर्स आणि फायटोकेमिकल्स, व्हिटॅमिन, मिनरल्स, कार्ब्स आणि प्रोटीन असतात. यात फ्लेवोनॉइड्स असतात, जे अतिशक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स असतात आणि मोनोसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड असतात. यामुळे मासिक पाळीशी संबंधित त्रास दूर होतो. तिसरा उपाय आहे व्हिटॅमिन डी घेणे. व्हिटॅमिन डी हा हाडांसाठीच नाही तर संपूर्ण आरोग्यासाठी आवश्यक आहे. तसेच ते तुमची मासिक पाळी सुद्धा नियमित करू शकते. हे इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारते आणि जळजळ कमी करते, ज्यामुळे महिलांना त्यांची मासिक पाळी नियमित करण्यास मदत होते. व्हिटॅमिन डी साठी सकाळच्या उन्हात थोडा वेळ बसा किंवा मशरूम, मासे, अंड्यातील पिवळा बलक, गाईचे दूध, तृणधान्य इत्यादींचा समावेश करा. चौथा आहे बडीशेप खा. बडीशेपचे नियमित सेवन केल्याने मासिक पाळी नियमित येते. एक कप ग्लास घ्या, त्यामध्ये दोन चम्मच बडीशेप टाका आणि रात्रभर भिजत ठेवा. सकाळी उठल्यानंतर हे पाणी गाळून घ्या आणि उपाशी पोटी प्या. पाचवा आहे ओवा खा. रात्री एक चमचा ओवा एक ग्लासभर पाण्यामध्ये भिजत घाला. सकाळी ते पाणी गाळून घ्या आणि गाळून घेतलेलं पाणी प्या. या पाण्यामुळे मासिक पाळी लवकरात लवकर यायला मदत होईल. हे पाणी तुम्ही दररोज एक ग्लास पिऊ शकता. सहावा आहे अननस खाण्याचा प्रयत्न करा. मासिक पाळीच्या समस्यांसाठी अननस हा एक लोकप्रिय उपाय आहे. त्यात ब्रोमेलेन असते, एक एन्झाईम जो गर्भाशयाच्या अस्तरांना मऊ करतो आणि तुमच्या मासिक पाळीचे नियमन करतो असा दावा केला जातो. ब्रोमेलेन मध्ये दाहक विरोधी आणि वेदना कमी करणारे गुणधर्म असतात, जे मासिक पाळीच्या वेदना कमी करण्यासाठी मदत करू शकतात. सातवं आहे, तुमच्या आयुष्यातील ताण कमी करा. एका अभ्यासात महिलांच्या शरीरात जाणवणारा ताण आणि मासिक पाळी यांच्यात परस्पर संबंध आढळून आला. ताण तुमच्या हार्मोन्समध्ये बदल घडवून आणू शकतो आणि मासिक पाळीसाठी उपलब्ध असलेली ऊर्जा कमी करू शकतो. म्हणून शक्य तेवढं ताण तणावापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. आठवं आहे, नियमित व्यायाम करा. व्यायामाचे अनेक शारीरिक फायदे आहेत जे तुमच्या मासिक पाळीमध्ये तुमची मदत करू शकतात, जे तुमचं योग्य वजन राखण्यास मदत करू शकतात. तसेच रेग्युलर व्यायाम केल्याने मासिक पाळीशी संबंधित वेदना कमी होऊ शकतात. शेवटचा आहे, निरोगी वजन राखा. तुमच्या वजनातील बदल तुमच्या मासिक पाळीच्या चक्रावर परिणाम करू शकतो. जर तुमचं वजन जास्त असेल आणि जर ते तुम्ही कमी केलं तर तुमची मासिक पाळी रेग्युलर होऊ शकते. जर तुमचं वजन प्रमाणापेक्षा जास्त असेल किंवा तुमचं वजन प्रमाणापेक्षा कमी असेल तर तुमची पाळी अनियमित होऊ शकते. म्हणून पाळी नियमित येण्यासाठी निरोगी वजन राखणे गरजेचे आहे. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.